नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. बेबी केअर किट या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले बेबी केअर किट आहे या योजनेकरिता निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. या आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बालविकास सेवा योजना दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे चाळीस ऑब्लिक का सहा असा आहे. या ठिकाणी आपण दिनांक पाहू शकता की आठ जानेवारी दोन हजार पंचवीसला हा जो काही आहे तो जी आर आलेला आहे. आपण याबद्दलचे संदर्भ पाहू शकता. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक ए बावीस दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक का सहा दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस असा आहे. त्यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे चाळीस ऑब्लिक का सहा दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीस असा आहे. मित्रांनो, या हा जो काही शासन निर्णय आहे हा निर्गमित करण्यासाठीचे मागील जे काही संदर्भ होते ते आपण पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय जाणून घेऊयात. प्रस्तावना. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली महाराष्ट्र राज्य शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र शासकीय रुग्णालयात गरोदरपणाची नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना तसेच नाव नोंदणी शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र शासकीय रुग्णालयात करण्यात आलेले आहे, परंतु अपवादात्मक परिस्थितीत खाजगी रुग्णालयात काही कारणास्तव प्रसूती दाखल केलेल्या महिलांना पहिल्या प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बालकांसाठी मुलगा किंवा मुलगी बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यात येते. त्यानुसार प्रस्तुत योजनाकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या अर्थसंकल्पीय वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयके अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, आपण ही फक्त प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत बेबी केअर किट या राज्य योजनेअंतर्गत संदर्भाधीन दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयके अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण चोवीस कोटी शहात्तर लाख फक्त इतका निधी या शासन निर्णयाद्वारे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की जे काही आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये जे काही आपल्या महिला असतील ज्यांनी त्यांच्या पहिल्या गरोदरपणाची नोंदणी ही सरकारी दवाखान्यामध्ये केली असेल, त्यांची पहिली डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना बेबी केअर किटचा पुरवठा हा शासनातर्फे केला जातो. त्या त्यासाठी हा जो काही निधी आहे चोवीस कोटी शहात्तर लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यासाठी हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आलेला आहे, त्यासाठी मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि तुम्हाला जर का याबद्दलची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.